मस्त असं चुलीवरचा खरडा, जो की आपला फेवरेट आहे ऑलवेज. आणि I guess मला असं वाटतं काहीतरी पाच सहा वर्ष झाले असतील मी गावी नवसाला आलो.
हा एवढासा
मस्त आता भत्ता खोला हायेस्ट पीकवर.
तो पन्नास.
बाप रे, आता जो तुम्हाला सीन जो मी दाखवणार आहे, चटका बसला ना, चटका लागला पायाला, किती सुंदर वाटतंय. गुड मॉर्निंग एव्हरीवन आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आलोय माझ्या गावी आणि बऱ्याच वर्षानंतर मी माझ्या नेटिव्ह प्लेसला आलोय. तर म्हटलं मला हा मौका मला घालवायचा नाही आहे. ऑब्व्हियसली मला हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करायचा होता, कारण माझ्या गावचा व्हिडिओ डेडिकेटली मला एक बनवायचाच होता. मी आधी दोन वर्षापूर्वी बनवलाय, पण म्हटलं चला आता हा आपण आलोय तर हा एक डेडिकेट व्हिडिओ की आपलं गाव हे तुमच्याबरोबर शेअर करावं. तर चला मी तुम्हाला माझं गाव दाखवतो. शिवाय आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय काय करतोय, कुठे कुठे जातोय ते सगळ्या गोष्टी मी तुम्हाला शेअर करतो. गावचं घर वगैरे देखील दाखवतो. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे एक सांगायचं होतं की इथे एक तळं आहे, तर इथे पाण्याचा साठा वगैरे केला जातो, आत्ताच मी विचारलं. आणि हा सगळा परिसर तुम्ही बघू शकता, हा सगळा एवढा लँड हिरवगार आहे आणि पाऊस पडून गेलाय. आत्ता सध्या तर पाऊस नाही, पण बऱ्यापैकी सगळीकडे हिरवगार आहे आणि छान वाटतंय सगळं वातावरण, असं एकदम ढगाळ झालंय आता सध्या. आणि होप सो पाऊस पडेल आणि आपल्याला पावसाचा एन्जॉय पण करता येईल, कारण पाऊस पडणं गरजेचं आहे पाव गावाला, कारण तेव्हाच मज्जा असते म्हणतात. तर बघूया कसं होतंय. आता जाऊया आपण खाली, म्हणजे मी आता जरा माथ्यावर आहे, तर आता खाली जाऊया आणि मग बघूया घरी काय काय चाललंय. गावची पायवाट छोटीशी, तर इथे गाडी लागली आहे घरासमोर. हे जुनं आजीचं घर होतं, जे की जरा सध्या थोडं पावसाने वगैरे पडलंय. तर हे घर आहे आणि हे आपलं घर. तर
हा गंधारी
माझी नानी, नानी असं करा, असं हाय करा.
हाय कर हाय.
तर नानी <laughs>
हाय. ए बाबा दात नाही की थांब.
असं ते काय नाही होत. नाही, माझी छोटी बहीण आहे नानू, हाय कर.
हाय.
<laughs> तर आता हे आपलं घर. तर घरामध्ये लाईट लाईट लाव ना नानू, लाईट गेली आहे. बरं बरं, तर लाईट गेली आहे. तर हा एक रूम आहे, मग मी टॉर्च लावतो. अच्छा, तर हा एक रूम आहे. वहिनी पण आहे इकडे, वहिनी हाय कर. आता हे किचन रूम आहे आणि हा स्वयंपाक चालू आहे आणि हा एक रूम आहे. तर असं आपलं घराचं लेआउट आहे. चला तर आता इथे सगळे घरचे बाहेर बसलेत. नाना हाय करा नाना.
चला, आंघोळ वगैरे झाली आणि आता नाश्ता वगैरे करून घेऊ. अरे जेवढं मला होईल तेवढं एक्सप्लोअर करायचा प्रयत्न केला. आता इथे पप्पा, नाना आणि छोटा भाऊ बसला. तर चला आता आपण नाश्ता करू आणि मग निघू. तर आता <laughs> बापरे, आता इथे नानी मिरच्यांचा खरडा बनवतात आहे. हा बापरे, लय ठसका येतोय. मस्त असं चुलीवरचा खरडा, जो की आपला फेवरेट आहे ऑलवेज. पापड बघा कसे भाजतात. कशावर आपण आहार ना. ओके फ्रेंड्स, तर आपला नाश्ता आला आहे. तर सुरुवातीला आता जरा चहा आणि टोस्ट. तो आता एक बाहेर सगळीजण जमली आहेत, कारण एक लाजाळूचं झाड आहे, ते तुम्हाला मी दाखवतो जे आपल्या अंगणात आहे. तर चला आपण लाजाळूचं झाड बघूया. हे शूट करू. हा, एक आणि बोटला.
बोटला, नॉर्मली बोटला.
थांब थांब, हे बघ. हो रे,
लाजाळू ते लाज.
थांब ना.
भारी आहे ना ते बघ, ते पडतं.
म्हणून तर लाजाळू म्हणतात त्याला.
भारी आहे, पडतं बघ कसं झाड ते लगेच. मी लावू का बोट? हे याला,
आता पडलाय ना, त्या बाजूने लाव, त्या बाजू.
ये बाई, खालचं.
या बाया, या याला लाव याला.
याला लावू?
हा लाव, हात ला- हात लाव डायरेक्ट.
कुठं काय
जोरात लाव ना.
नाही, तिकडे आहे, तिकडे. हा, जाऊ.
झालं बघ थोडस.
हा,
पुढच्या शेंड्याला लाव.
थांब, आता परत होईल मग परत.
पुढच्या शेंड्याला लाव ना.
हा हे बघ, हे बघ, हा बघ झालं बघ.
हे इथं इथं लाव ना असं. हे बघ. बस तिकडे, मी बसले इकडे. दादा बस.
तर चला आता आपण मस्त न्याहारी करू छानपैकी. ऑलराईट फ्रेंड्स, तर आपला सगळा नाश्ता पाणी न्याहारी वगैरे सगळं झालंय आणि आता आपण निघालो कपडे धुवायला आणि गाडी पण धुवायची. चला आता आपण निघूया गाडी धुवायला. तर नानू तू कॅमेरा पकड, काय म्हणजे आपल्याला कसं मला दाखवता येईल ना सगळं.
Okay okay.
ना तिथं ओढ्यावर जायचं का लवणीत जायचंय?
लवणीत जायचंय, ओढ्यावरच, नदीवरच.
असं पकड, असं असा असा पकड.
तू बोल.
हा.
आपण गाडी काढूया आता. दीदीचा फोन आलाय थोड्यात. बाईला हात कर ग. बरे आहेत ना
म्हणजे
भाऊ? बरा आहे ना? काय कशी तब्येत?
बरे आहे ना तब्येत?
आता काय, आता घरीच वीस एक दिवस थांबावं लागेल आता.
घर आहे, घरी आहे, बरं आहे ना?
हा, आता काम चालू आहे.
कामाला काय.
त्यांना एक प्रॉब्लेम झाला होता, गाडी डायरेक्ट चिखलात अडकली होती आणि एकदम म्हणजे आता म्हणजे इथे खाली गाळ आहे इथे कुठेतरी, तर एकदम चिखलात अडकली आणि आता मी काय करू म्हटलं, कसं शूट करू म्हणून जरा स्टॉप केला, पण ऍक्च्युली शूट करायला पाहिजे होतं मी. आता हे लोक सगळे तुम्ही बघू शकता, सगळे मम्मी, दादा, वहिनी, छोटा भाऊ, छोटे बहीण सगळे तळ्यावर चाललेत आणि पुढे इथे आपलं तळ आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता चला मी गाडी बरोबर त्या वाटेनेच घेतो, कारण प्रॉब्लेम असा झाला मी खाली गाडी घातली आणि तोही अडकली तिकडे गाडी. इकडे ना तो मोठा मला छोटा भाऊ सांगतो या साईडला घे.
गाईस, तर आता जरा थांबलो एका जागी, कारण समोर तळ आहे, तुम्ही बघू शकता इथे समोर तळ आहे आणि हे लोक आता गेलेत खाली. काय मस्त वातावरण वाटतंय यार, एकदम असं मोकळं मोकळं आहे आणि एकदम म्हणजे असं हवा जी आहे ना ती नॅचरल हवा आहे, एकदम असं फील होतं आपल्याला गावी आल्यावर सारखी जी वाईब येते ना एकदम प्रॉपर, आणि मस्त असं मस्त रान वाटतंय यार. असं काय बोलू मी शब्दात, काय काय एक्सप्लेन करू तुम्हाला ना, प्रत्येक गोष्ट ती मला समजत नाही ॲट the moment, कारण फंबल होतोय मी जास्त, कारण खूप वर्षांनी बऱ्याच वर्षानंतर मी आलोय आणि I guess मला असं वाटतं काहीतरी पाच सहा वर्ष झाले असतील मी गावी नवसाला आलो. ड्यू टू सम रिझन आपलं काम आहे या सगळ्या गोष्टी, आणि म्हटलं आता आलोय तर म्हटलं यार मन भरून जगून घेऊया, मन भरून एकदम म्हणजे असं एक्सप्लोअर करूया. तर तेच आहे आजचा मोटिव्ह. बघूया आता तर हे लोक बघायला गेलेत सगळं ते पाणी वगैरे कुठे कुठे काय आहे, आणि मग बघूया आपण कसं जमतंय. तर आता आता ही वाट आहे खाली जाण्याची. बादली कुठे ठेवली आहे? अरे यार पहिले सांगत का नाही लोक. आता बादली घ्यायची, बादली राहिली माझी कुठे तरी, बादली बादली घ्यायची. ए मग तेवढं इथून पाणी घेऊन यायचं, एवढं पाणी मी नाही घेऊन येणार बाबा. एवढ्याशा डिस्टन्सला गाडी कुठे दिसते तुम्हाला? तिकडे. आणि तिथून इथून एवढं पाणी घेऊन यायचंय. तर बघूया काय काय कसं कसं, कारण मला असं वाटतं पाणी इथूनच घेऊन जावं लागणार आहे. चलो फुल एन्जॉय. आता इथे सगळे मम्मी, वहिनी, छोटी बहीण सगळे कपडे वगैरे धुती आणि आम्ही ते कपडे आता घेऊन जाणार तिकडे गाडीकडे. गाडी बघा कुठे. आणि हा ओढा आहे एकदम असा वाहता, मस्त वाटतंय यार, किती सुंदर वाटतंय. चला आता आता आम्ही बंधाऱ्यावर चाललोय तिघं चालत चालत. तेवढं जेवण पण जिरेल आणि थोडं जरा एक्सप्लोअर पण होईल ना. तुम्हाला पण असं सगळ्याच गोष्टी गावच्या दाखवायच्या आहेत मला, की एक एक गोष्ट. आता जेवढे दिवस आपण आहोत तेवढ्या दिवसात आपण व्लॉगिंग हा पार्ट मनावरच घेतला, कारण ही मुवमेंट आपण नाही सोडणार आहे. कारण एकदा आपण इथून निघून गेलो, फोटो काढले तर ती नाही, ही आपण लाईव्ह मुवमेंट की हा आपण इथे गेलो होतो, हे केलं ते केलं, सो that. चला आता बंधाऱ्यावर जाऊ. हा बघ असं काहीतरी पाहिजे. डायरेक्ट फ्रेंड्स आता पाण्याजवळ आलो आम्ही चालत चालत. अरे मस्त वाटतंय रे, सही वाटतंय. बघ ना केवढा भारी वाटतंय.
बघ दादा येतोय चालत. साळुंक्या ओरडतात ना,
नाही
टिटोळा. मस्त वाटतो, एकदम शांत आहे.
तर फक्त हिवाळ्यातच मजा येते.
कुठं हिवाळ्यात?
इथं पाणी राहतं ना, पोहायला मजा येते.
हा, मग हिवाळ्यामध्ये पाणी असतं,
हा,
सही आहे.
थोडं कामी होतं ना.
हा हे बाई, इथं मक्याचंच आहे ना हे पण, अजून आले नाहीत ना रे.
हम्म. अजून कणीस पूर्ण पक्क नाही झालंय ना, त्याच्या इट्टी तयार नाही झाली मध्ये.
हम्म, म्हणूनच पूर्ण मका आहे हा. भारी आहे, भारी आहे, मस्त. चला, झाले कपडे बिपडे धुवून सगळ्यांचे?
केला दीदीला फोन?
नाही केलं पण.
One hour later.
चला तर मग आता आम्ही निघतोय आता इच्छापूर्ती गणपती बघायला. इथून गावातून बाहेर पडायचं आपल्याला आणि बाहेर पडून मग हायवेच्या जवळच कुठेतरी चांदवडला इच्छापूर्ती गणपती आहे, तर मग तिकडे जाऊन आपल्याला दर्शन घ्यायचं आणि बघूया एक्सप्लोअर तिकडे पण आपण करूयात.
आंघोळी पांघोळी केल्या, गाडीतले कपडे बिपडे काढून नेले तळ्यावर, आंघोळी पांघोळी केले, कपडे बदलले, भरले. मका नाही, बाजरी.
बाजरी बाजरी. ऑल राईट फ्रेंड्स, तर आता थांबलो होतो इथे आणि वरती आपल्या डोंगरावर जायचंय, वज्रेश्वरी म्हणून ठिकाण आहे आणि बघूया, let's see. आता दोघं भावंड मागून भेळ घेऊन येतात, भेळ आणि भत्ता, तर मग ते खाण्यासाठी थांबलोय. तर ते दोघं घेऊन येतील आणि मग आपण then वरती डोंगरावर जाऊया. असा चढून आपल्याला सरळ असं जायचंय तिकडे. सो आता हे सगळे गाडीमध्ये आहेत, मम्मी, नानी आणि वहिनी.
जरा ब्राईटनेस वाढवतो, थांब.
I hope जेवढं होईल तेवढं कव्हर करायचा प्रयत्न करतोय मी, कारण आपल्याला हा मोका नाही गमवायचा, तर आपल्याला सगळं एक्सप्लोअर करायचं आज.
आता आम्ही
मगाचपासून चंद्रेश्वरीवर नाही बोलत मी, काय बोलतो, वज्रेश्वर.
चंद्रेश्वरी.
तेव्हा तो डोंगर आहे ना, त्याच्यावरती मंदिर आहे.
ओके फ्रेंड्स, तर आता वरती आलोय गडावर आम्ही. हा पण एक प्रकारचा घाटच होता. आता गाडी चालवताना मला जमलं नाही शूट करायला, कारण घाट होता म्हणून मी रिस्क नाही घेतली. तर गाडी इथे पार्क आहे आपली. इथे बघू शकता तुम्ही, हर हर महादेव जय चंद्रेश्वरी. तर हे ठिकाण आहे जिथे आपण चाललोय, तुम्ही वरती बघू शकता. सो ही सगळी डोंगर रांग आहे आपली सह्याद्रीची आणि हा घाट असा उतरून आम्ही असं पायथ्याशी आता इथे चाललोय. मी पण बघतो कसं कसं काय काय आहे. प्रवेशद्वार आहे, तर इथून एंट्री करतोय आपण. चला, चप्पल काढल्यात आता, चटके बसले रे पायांना.
चटका बसला ना.
चटकं लागलं पायाला.
छान आहे रे मंदिर आहे ना मम्मी.
बघ ना, सुंदर आहे बघ ना. हे पूर्ण घे. हे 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 नवीन काम चालू आहे,
हे ना म्हणून डोंगर, इकडे पण मंदिर आहे.
नवीन काम चालू आहे.
काय नाव आहे? श्री चंद्रेश्वरी महादेवाय नमः.
गरमच राहणार, उंचावर आलो आपण.
श्री पंचायत आखाडा. इथे पाय धुत आहे सगळी फॅमिली. हा यार पाय धुवा सगळ्यांनी. तर
पहिलं गरम पाणी हो,
हे बाई पैसा टाकून
गरम आहे पाणी.
हे बाई लय गरम पाणी आहे.
गरम आहे.
आंघोळीचं पाणी. तसं नाही, पाय धुवून जाय सगळे. कृतिका
बघू आतमध्ये शूट करायला जागा आहे. सुंदर आहे का मंदिर, मस्त आहे मंदिर, सुंदर आहे पण भारी वर आहे.
असंच इच्छापूर्तीचं तो फार सुंदर आहे. आपण जाऊ ना आता खाली उतरल्यावर चांदीचं गणपती येते इच्छापूर्तीचं खाली उतरल्यावर
कुठे आहे ते? तिकडे आहे ना.
गणपती.
गणपती ते पण
आता कुठे?
आता खाली हा ते बघ इच्छापूर्ती, ते इच्छा
इच्छापूर्ती ते येतोय ना. हा दिसतंय बघ इथून बरोबर. आता जो तुम्हाला सीन जो मी दाखवणार आहे, सेशन वगैरे सगळं डन.
तर इच्छापूर्ती गणेश मंदिर
इच्छापूर्ती गणेश मा चलो चला उठा.
इथं बसले झाडा.
कसं वाटलं नसतं इकडे आलं तर हे पाहायलाच भेटलं नसतं.
हा हा किटली गेली.
हा एवढासा
मस्त आता भत्ता खोला.
तो पन्नासचा नाही, हा पन्नास. त्याच्यात कांदा दिला नाही, नव्हता त्याच्याकडे.
घेतला.
रेणुका माता मंदिराच्या इथे आहे सध्या आणि रेणुका माताचं दर्शन घेतो आपण. ठीक आहे, आता इच्छापूर्तीला जाऊया.
रेणुका माता झाले, आता इच्छापूर्तीला जाऊया.
आता इच्छा
म्हणजे हे डोंगरावरून खालीच आहे ना पहिलाच.
हा चंद्रेश्वरीला हर हर चंद्रेश्वरी हर हर चंद्रेश्वरीला जाऊन आलो.
ठीक आहे, आता चला, आता चंद्रेश्वरीला पहिला गेलो आपण. हम्म रेणुका माताला गेलो आणि आता इच्छापूर्तीला जाऊया.
त्याच्यानंतर आपण रेणुका मातेला आलो. आता इथून पुढे आपण इच्छापूर्ती गणपतीला जाणार.
चलो, ते मंदिर आहे ना, इकडे जायचं ना, इच्छापूर्ती गणेश मंदिर.
नाही नाही आली मम्मी सोबत एकदा आली.
छान आहे, सुंदर मंदिर आहे एकदम. मूर्ती किती सुंदर आहे गणपतीची,
रेखीव वाटत असं एकदम बघून असं.
बघ ना किती सुंदर मंदिर आहे, छान वाटतंय, शांतता आहे एकदम,
जाऊ दे आता.
एकदम आतमध्ये.
आता डायरेक्ट
हा ना.
आता चला भाऊ घरी.
हे नाही, आता घरी जाऊया,
बादल घ्यायचा.
आता दमलो खूप,
आता दमलोय, आता दमलोय, घरी जाऊया आता.
खूप दमलेलो आहे, आता घरी जायचंय.
आता आणि आपल्याला घरी जायला सहा वाजणारच आहेत. तो आतला रस्ता आहे ना, आतल्या रस्त्याने जायचंय.
हो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आम्ही आता निघतो आता घरी. चलो निघालोय आता घरी, वडाळीत भेटूया.
One hour later.
All right, just friend घरी आलोय, गाडी वगैरे लावली आहे आणि सगळे आता तिकडे फ्रेशअप व्हायला गेले. तर आजचा व्हिडिओ आपण स्पेसिफिकली बघितला की अर्ली मॉर्निंग आपण उठलो, जरा थोडं घर वगैरे दाखवलं, then fresh वगैरे झालो आणि आपण फ्रेश वगैरे होऊन गेलो आधी सगळ्यात आधी गाडी धुवायला. तर सोबत तिकडं आपल्याला ते तिथे पाणी नसल्यामुळे आणि खाली एकदम उतार होता म्हणून आपण काही तिकडे गेलो नाही. त्याच्यानंतर अचानक प्लॅन झाला आपला जायचा चंद्रेश्वरीला. तर चंद्रेश्वरी आपण एक्सप्लोअर केलेला आहे. सोबत रेणुका मातेचं मंदिर पण होतं आणि इच्छापूर्ती गणपती. तर ह्या तिन्ही जागांना आपण आज भेट दिली आणि आज एक्सप्लोअर केलं आहे. तर हा डे वन होता गाईज आणि I hope, मी आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, कारण मी एक सिरीज गावची बनवतो आहे. तर I hope guys हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये मला सांगा व्हिडिओ कसा झाला. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.